पवार विरुद्ध विखे, महाराष्ट्राच्या राजकारणातला गाजलेला आणि गाजणारा संघर्ष. या संघर्षाला अनेक किनारी असल्या तरी पवार आणि विखे या इतिहासाची सुरुवात इंटरेस्टिंग आहे. आप्पासाहेब पवार हे शरद पवारांचे थोरले बंधू आणि देशाच्या कृषी क्षेत्रात आदर्श म्हणावी अशी व्यक्ती. आप्पासाहेब आपल्या उमेदीच्या काळात प्रवरानगर सहकारी साखर कारखान्यात कृषी अधिकारी म्हणून कामाला होते. या साखर कारखान्यावर शाळाही भरायची. या शाळेच्या पटावरच्या एका विद्यार्थ्याचं नाव होतं शरदचंद्र पवार. प्रवरानगर सहकारी साखर कारखाना हा आशियातला पहिला सहकारी साखर कारखाना. त्याची स्थापना केली होती विठ्ठलराव विखे पाटील यांनी. पुढे दिवस बदलले, राजकारण तापलं. vikhe patil घराणं हे समाजकारणासोबतच राजकारणातलंही तगडं प्रस्थ झालं. नगर जिल्हा हा त्यांचा बालेकिल्ला ठरला. शरद पवारांनी महाराष्ट्राचे सगळ्यात तरुण मुख्यमंत्री होण्याची किमया साधली. अंतर्गत राजकारणातली धग वाढत गेली आणि गटातटाच्या समीकरणातून एक संघर्ष उभा राहिला, पवार विरुद्ध विखे. 80च्या दशकात सुरू झालेल्या या संघर्षाचं केंद्रस्थान म्हणजे 1991ची निवडणूक, ज्यात शरद पवारांनी यशवंतराव गडाखांची मदत घेत बाळासाहेब विखेंना अस्मान दाखवलं. विखे निवडणूक हरले तेव्हा चर्चा झाली विखे संपले. पण असं घडलं का? तर नाही. मागच्या 40 वर्षात पवारांविरुद्धच्या उभ्या संघर्षात विखे पुरून उरले. पिढ्या बदलल्या, त्यांनी राजकीय गणित बघून पक्षांतर केली. एकटे पवार नाही तर गडाख, थोरात, जगताप असे कित्येक विरोधक आले, पण विखे टिकून राहिले. पण कशामुळे? पवारांसारख्या विरोधकांना पुरून उरणाऱ्या विखेंचा पाया एवढा मजबूत कसा झाला? तर उत्तर आहे त्यांचं संस्थात्मक राजकारण आणि त्यातून जोडलेल्या लोकांचं गणित. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेलं उदाहरण, विखे पाटलांशी उभा संघर्ष असणाऱ्या शरद पवारांचं शिक्षण विखेंच्या कारखान्याच्या शाळेवर झालं. थोडक्यात शरद पवार आणि पवारांची पिढी विखेंच्या संस्थांसोबत जोडली गेली आहे. म्हणजेच खऱ्या अर्थानं विखेंच्या संस्थात्मक राजकारणाचा फायदा झालेल्यांमध्ये खुद्द शरद पवारांचा देखील नंबर लागतो. सध्याच्या निवडणुकीत देखील विखेंचा पराभव होईल असं बोललं जातंय, पण विखेंचा गड भेदणं अवघड ठरतं ते संस्थात्मक राजकारणामुळे. शरद पवार गेली 40 वर्ष हा गड भेदायचा प्रयत्न करत आहेत, त्यातूनच अनेक प्लेयर आले. यावेळी पवारांनी डाव खेळला आहे तो निलेश लंकेंवर, पण विखेंचा गड भेदणं अशक्य आहे आणि त्याचं कारण आहे 3-4 पिढ्यांपासून सुरू असलेलं संस्थात्मक राजकारण. विखेंचं हे संस्थात्मक राजकारण नेमकं आहे काय? संस्थांच्या माध्यमातून माणसं जोडण्याचं गणित ही विखेंची ताकद कशी बनली, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. विखेंच्या संस्थात्मक राजकारणाची सुरुवात झाली विठ्ठलराव विखे पाटलांपासून. विठ्ठलराव विखे यांनी फक्त नगर जिल्ह्यालाच नाही तर सगळ्या महाराष्ट्राला सहकार या शब्दाची जवळून ओळख करून दिली. सावकारांचा मनमानी कारभार बघून त्यांनी 1923 साली पहिली सहकारी पतपेढी सुरू केली.
शेतकऱ्यांना कृषी कर्ज उपलब्ध करून दिली. सुरुवातीच्या काळात याच पतपेढीमधून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांच्या सध्याच्या पिढ्यांनी आर्थिक स्थैर्य अनुभवलं. 100 वर्षांनंतरही त्या पतपेढीचे लाभार्थी ठरले. पण विठ्ठलराव विखेंचं सगळ्यात निर्णायक काम ठरलं ते प्रवरानगर सहकारी साखर कारखाना, आशियातला पहिला सहकारी साखर कारखाना. खाजगी साखर कारखान्यांची लाट आलेली असताना, त्यांचं प्रस्थ वाढत असताना 1950 साली विठ्ठलराव विखे पाटील यांनी साखर कारखाना उभा केला. यासाठी ते गावोगाव फिरले, लोकांना भेटले, त्यांचा विश्वास जिंकला, सहकाराची रचना समजून सांगितली. लोकांनी कारखान्याचे शेअर्स घेतले, त्याचा परतावा मिळवून दिला, उसाला चांगला दर मिळवून दिला. आता एका कारखान्याशी जवळपास 10,000 लोक जोडली जातात. त्यांची आर्थिक घडी या कारखान्यांवर अवलंबून असते, जी 1950 पासून आजपर्यंत व्यवस्थित बसली आहे. मागची 70 वर्ष या भागातल्या ऊस उत्पादकांचा ऊस याच विखेंच्या कारखान्याला जातोय. हीच गोष्ट माणसं जोडण्यासाठीचं गणित किती पक्क बसलं आहे हे सांगण्यासाठी पुरेशी आहे. पण विखेंच्या या संस्थात्मक राजकारणाचा फायदा फक्त शेतकऱ्यांनाच झाला का? तर नाही. विठ्ठलराव विखेंनी आणखी 2 क्षेत्रांमध्ये आपला जम बसवला. त्यातलं पहिलं क्षेत्र होतं शिक्षण. पुणे, कोल्हापूर, सातारा हे जिल्हे शिक्षण क्षेत्रात आघाडीवर होते, पण नगर जिल्ह्यात या क्षेत्रात भरीव काम झालं नव्हतं. जवळच असणाऱ्या सातारा जिल्ह्याचा आणि तिथं कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयतच्या माध्यमातून केलेल्या कामाचा धडाका विखे पाहत होते. त्यांनी आणि कर्मवीरांनी मिळून प्रवरानगरमध्ये काही शाळा सुरू केल्या. या शाळांना विखेंच्या कारखान्यात जेवढ्या ऊसाचा गाळप होईल त्यातल्या प्रत्येक टनामागे 4 आणे निधी दिला जायचा. याच गोष्टीला व्यापक रूप मिळालं 1964 मध्ये प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था स्थापन झाल्यावर. या संस्थेमुळे नगरमध्ये प्राथमिक शाळा ते कॉलेज असं एक जाळं तयार झालं. यातून विद्यार्थ्यांच्या पिढ्या घडत राहिल्यात, तेही मागची 60 वर्ष, म्हणजे जवळपास 3 पिढ्या नगरमध्ये राहून कॉलेजपर्यंतचं शिक्षण घेऊन बाहेर पडल्यात. भरीव काम केलेलं दुसरं क्षेत्र ठरलं आरोग्य. विठ्ठलराव विखेंनी नगरमध्ये प्रवरा मेडिकल ट्रस्टची स्थापना केली. या ट्रस्टनं अगदी गावागावात दवाखाने सुरू केले, लोकांना उपचार मिळायला लागले. पण पुढे जाऊन मोठ्या संख्येनं डॉक्टर कसे उभे करायचे याचं आव्हान निर्माण झालं. तेव्हा प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या माध्यमातून वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आलं. नगरमध्ये वैद्यकीय शिक्षणाची सोय होणं हे फक्त नगरमधल्याच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यांमधल्या मुलांनाही बळ देणार होतं. इथं डॉक्टर घडले, आजूबाजूच्या भागात वैद्यकीय व्यवसायाला ताकद मिळाली आणि इथून उपचार घेतलेल्यांची संख्या तर वेगळीच. साहजिकच हे सगळेजण प्रवरा मेडिकल ट्रस्टला कनेक्ट राहिले. विठ्ठलराव विखेंचे सुपुत्र बाळासाहेब vikhe patil यांनी 1980 मध्ये राज्यातलं पहिलं खाजगी तंत्रनिकेतन कॉलेज नगरमध्ये सुरू केलं. शिक्षणाची एक वेगळी कक्षा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झाली. विठ्ठलराव विखेंच्या नावानं मेमोरियल हॉस्पिटल उभं केलं. vikhe patil कुटुंबाच्या समाजकारणाला बाळासाहेब विखेंनी राजकारणाची जोड दिली.
ते 8 टर्म खासदार म्हणून निवडून आले. त्यांना प्रत्येक वेळी वेगळी आव्हानं उभी राहिली, पण तरीही हा संस्थात्मक राजकारणाचा पाया मजबूत असल्यानं त्यांनी बड्या विरोधकांनाही सहज मात दिली किंवा आपल्याला मात मिळाल्यावरही उचल खाल्ली. सध्या बाळासाहेब विखेंच्या पुढच्या 2 पिढ्या या समाजकारणात थेट सक्रिय आहेत. त्यांचे पुत्र मंत्री राधाकृष्ण vikhe patil आणि राजेंद्र vikhe patil आणि राधाकृष्ण विखेंचे चिरंजीव sujay vikhe patil. राजेंद्र विखेंनी प्रवरा मेडिकल ट्रस्टचा विस्तार केला, अभिमत विद्यापीठ उभारण्यापर्यंत मजल मारली, हॉस्पिटल्सची संख्या आणि तिथल्या सुविधा वाढवल्या, सैनिक स्कूल, कॉलेजेस आणि अगदी विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात vikhe patil फाउंडेशनच्या शाळा पोचल्या. एका सहकारी पतपेढीपासून सुरू झालेलं संस्थांचं गणित जवळपास 125 संस्थांच्या आकड्यापर्यंत पोचलं. पण या संस्थांच्या माध्यमातून माणसं जोडण्याचं गणित कसं जमलं ते पण समजून घ्यायला हवं. तर विखेंच्या संस्थेत शिक्षण झालेले, शिक्षण घेत असलेले, त्यांचे कुटुंब हे सगळे विखेंच्या संस्थेसोबत भावनिक पातळ्यांवर कनेक्ट होतात. ज्या शाळेत आजोबा शिकले त्या शाळेत वडील आणि त्याच शाळेत मुलगा, हे भावनिक नातं आपोआप संस्थेसोबत कनेक्ट होण्यासाठी पुरेसं ठरतं. अगदी दवाखान्याचं सांगायचं तर 3-3 पिढ्यांची बाळंतपणं एकाच संस्थेच्या हॉस्पिटलमध्ये होत असतील तर ते आपोआप एक भावनिक नातं तयार करत असतात. साहजिकच 3 पिढ्यांची नाती आणि इमोशन्स मोठे असतात. संस्थेत काम करणारे कर्मचारी, संस्थेचा लाभ घेतलेल्या व्यक्ती असा एक मोठा समूहच विखेंच्या राजकारणातून तयार झालेलं दिसतं. आता हे पॉकेट किती मोठं आहे ते आपण पाहिलं, पण ते सहजासहजी भेदता का येत नाही त्यावर पण बोलू. तर उदाहरणार्थ निलेश लंकेंच्या कामाचं स्वरूप पाहिलं तर निलेश लंकेंनी कोरोना काळात केलेलं काम जग जाहीर आहे. त्यांचं या कामामुळे कौतुक देखील झालं. ठिकठिकाणी त्यांनी माणसांची सेवा केली. पण जेव्हा प्रवरा मेडिकल ट्रस्टची फुटपट्टी लंकेंच्या कामासोबत जोडली जाते तेव्हा ही फुटपट्टी 3 पिढ्यांची असते. नक्कीच लंकेंचं काम छोटं होत नाही, पण पिढ्यानपिढ्या केलेलं आरोग्याचं काम नक्कीच इथं उजवं ठरतं. तसंच ते भावनिक नातंही तयार करणारं ठरतं. साहजिकच या पायांवर विखेंचं पॉकेट हलत नाही. आता शरद पवारांना विखेंचं हे पॉकेट टाळून विखेंचा पराभव हवा असतो. अगदी गडाख विरुद्ध विखे या संघर्षात पवारांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं. विखेंचा या निवडणुकीत थोडक्यात पराभवही झाला, पण यामुळे विखे कायमचे पराभूत झाले नाहीत. आज सहकार महर्षी म्हणवल्या जाणाऱ्या अनेकांच्या पिढ्या स्वकेंद्रित राजकारणामुळे बुडाल्या, पण विखे बुडले नाहीत. त्याचं कारण म्हणजे त्यांनी संस्थात्मक राजकारण अजून घट्ट करण्यासाठी राजकीय ताकद वापरली आणि हीच ताकद विखेंच्या राजकारणाला टिकवून ठेवत असते. पवारांच्या बाजूनं दरवेळी नवे प्लेयर येत असतात, पण त्यांना टिकाऊ धरता येत नाही. हाच इथला इतिहास आहे. तुम्हाला काय वाटतं, विखेंच्या संस्थात्मक राजकारणाला शह देणं शरद पवारांना निलेश लंकेंच्या माध्यमातून जमेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.